विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाठ क्रमांक 1 मी एक नागरिक या पाठातील लोकशाहीस बाधा या घटकाची माहिती अभ्यासणार आहोत. लोकशाहीस बाधा. प्रत्येक व्यक्तीप्रती आदर, सहकार्य, प्रत्येक व्यक्तीला समान हक्क आणि विधायक कृती ही अंतप्रेरणेने करणे या चार बाबींना जर बाधा निर्माण झाली तर पर्यायाने लोकशाहीला बाधा निर्माण होते. त्यामुळे नागरिक म्हणून या चार बाबींना धक्का लागू नये याकडे आपण लक्ष द्यायला हवे. विद्यार्थी मित्रांनो, लोकशाहीस बाधा निर्माण करणारे घटक कोणते आहेत ते आपण आता पाहूया. क्रमांक 1, व्यक्ती व्यक्तींमध्ये भेदभाव करणे. विद्यार्थी मित्रांनो, आता हा मुद्दा समजून घेण्यासाठी आपण एक काल्पनिक प्रयोग पाहूया. समजा तुम्हाला एका संपूर्णपणे निर्जन बेटावर कायमची वस्ती करण्यासाठी जायचे आहे. तुम्हाला स्वतःबरोबर 5 माणसे घेऊन जाण्याची सोय आहे. तर तुम्ही कोणकोणती वैशिष्ट्ये असणाऱ्या माणसांना घेऊन जाल? त्या वैशिष्ट्यांची एक यादी करून तुमच्या वहीत लिहा. विद्यार्थी मित्रांनो, तुमची यादी करून झाली असल्यास खालील काही प्रश्नांवर चर्चा करा. प्रत्येकाने स्वतःसारखीच वैशिष्ट्ये असणारी 5 माणसे निवडली की त्यात वेगळेपण होते? जर प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला येते तेच कौशल्य आले, प्रत्येकजण एकाच प्रकारचे व्यवसाय करीत असेल तर जग चालेल का? एखादे काम श्रेष्ठ व एखादे काम कनिष्ठ असे ठरवता येते का? तुम्ही कोणत्याही कामाचे मूल्य कसे ठरवता? विद्यार्थी मित्रांनो, आता मुद्दा क्रमांक 2 हा आपण समजावून घेऊया. विविध जीवनशैलीमध्ये भेदभाव करणे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आवडणाऱ्या खालील गोष्टींची यादी करा. क्रमांक 1, अन्नपदार्थ. यात गोड, तिखट तसेच सर्व प्रकारच्या पाककृतींचा विचार करावा. क्रमांक 2, संगीत प्रकार, वाद्यांचे प्रकार. क्रमांक 3, कपड्यांचे प्रकार. क्रमांक 4, सण उत्सव. क्रमांक 5, सिनेमा नाटकांचे प्रकार. क्रमांक 6, खेळांचे प्रकार. क्रमांक 7, अभिनेते अभिनेत्री, गायक गायिका. आणि क्रमांक 8, चित्रकला शिल्पकला. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांनी या तुमच्या आवडत्या गोष्टींची यादी केलेली असेलच. तर तुमची यादी आणि तुमच्या मित्राची यादी ही सारखीच आहे का हे तपासून पहा.
क्रमांक 3, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान व गर्दीची मानसिकता. विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला या मुद्द्यासाठी काही वर्तमानपत्रातील बातम्यांचा शोध घेणे आवश्यक आहे. जुन्या वर्तमानपत्राच्या कात्रणामधून दंगलीच्या हिंसक आंदोलनाच्या बातम्या काढून त्यात किती गाड्या, बसेसचे नुकसान झाले, सार्वजनिक मालमत्तेची किती नासधूस झाली यावरून पर्यायाने आपलेच किती पैसे वाया गेलेत याचा एक अंदाज काढा. लोक असे का वागतात, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान का करतात, यासाठी आपण गर्दीची मानसिकता समजावून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, गर्दीची मानसिकता काय असते आपण ते पाहूया. बरेचदा असे दिसून येते की लोकांच्या मनामध्ये काही गोष्टींबद्दल एक सुप्त राग असतो. दंगलीच्या किंवा आंदोलनाच्या निमित्ताने तो बाहेर येतो. तसेच अनेकदा काही व्यक्ती लोकांच्या भावनांना आवाहन करणारी भाषणे करतात. ती ऐकून देखील लोक एखादी टोकाची कृती करण्याची शक्यता असते. दंगलीमध्ये खूप व्यक्ती भाग घेत असल्यामुळे घडणाऱ्या नुकसानाला आपण जबाबदार नाही असेच प्रत्येकाला वाटत राहते. गर्दीमध्ये आपला चेहरा, आपली ओळख सहज लपून जाते, त्यामुळे ते एका प्रकारे सुरक्षित वाटते व म्हणून टोकाची कृत्य करण्याचे धाडस देखील वाढते. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे तुम्हाला योग्य वाटते का? प्राचीन वास्तू, किल्ल्यांवर काही पाही मजकूर कोरून ठेवणे, बसमधील सीट फाडून ठेवणे, रस्त्यावर चांगल्या ठिकाणी थुंकून ठेवणे, नैसर्गिक विधी करणे ही सर्व सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करण्याचीच उदाहरणे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या पाहण्यात आणखी अशी काही उदाहरणे आली आहेत का? सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान केल्याने लोकशाहीच्या कोणत्या मूलभूत मूल्याला धक्का लागतो आहे याचा विचार करा. क्रमांक 4, सत्य व वैयक्तिक मत. विद्यार्थी मित्रांनो, हा मुद्दा समजून घेण्यासाठी आपण एक उदाहरण पाहूया. नवीन व जॉर्ज हे दोघे मित्र असतात. एके दिवशी नवीन म्हणतो की भारतातील अ खेळाडू हा जगात सर्वश्रेष्ठ आहे. यावर जॉर्ज म्हणतो की तसे नसून ऑस्ट्रेलियातील ब खेळाडू हा जगात सर्वश्रेष्ठ आहे. यावर नवीन दुखावला जातो. जॉर्जचे भारतावर प्रेम नाही, तो खोटारडा आहे असे त्याला वाटते व त्याचे आणि जॉर्जचे मोठे भांडण होते. जगातील सर्वश्रेष्ठ खेळाडू कोण याबद्दल प्रत्येकाचे वैयक्तिक मत भिन्न असू शकते. या बाबतीत एकच असे शाश्वत सत्य असते असे नाही. सर्वश्रेष्ठ खेळाडू विशिष्ट निकषावरून ठरवता येईल.
विद्यार्थी मित्रांनो, क्रमांक 5चा मुद्दा आपण आता पाहूया, माहिती पडताळून न घेणे. हा मुद्दा समजून घेण्यासाठी आपण एक उदाहरण पाहूया. पवनच्या शेताला आग लागते. त्याला अशी माहिती कळते की ती आग दुसऱ्या लोकांनी लावली होती. तो त्याच्या लोकांना घेऊन जाऊन दुसऱ्या लोकांच्या शेताचे नुकसान करतो. पोलिसांमध्ये तक्रार होते. त्यांच्या चौकशीअंती असे निष्पन्न होते की पवनच्या शेताला आग ही वनव्यामुळे लागली होती. पवनला शिक्षा होते. आपल्याला मिळालेली माहिती पडताळून न पाहता फक्त ऐकीव माहितीवर विश्वास ठेवण्याने आपण दुसऱ्यावर अन्याय करण्याची, टोकाचे निर्णय घेण्याची, टोकाची कृती करण्याची शक्यता निर्माण होते. विद्यार्थी मित्रांनो, आपण अशा प्रकारे या पाठातील लोकशाहीस बाधा आणणारे घटक याची माहिती अभ्यासली आहे.